चला, नमस्कार मित्रांनो. तर भारतीय नौदलामध्ये अग्निवीर या बॅचच्या अंतर्गत जे एम आर आणि एस एस आर या पदांसाठी जी जाहिरात आहे ती सुटलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेऊयात एम आरबद्दल की ज्यामध्ये जी पदं आहेत त्या पदांमध्ये शेफ, स्टीवर्ड आणि हायजिनिस्ट या पदांचा समावेश होतो. आणि हा अर्ज करत असताना तुम्हाला प्रामुख्याने या पदांचा जो प्रेफरन्स आहे तो देखील लावायचा असतो. तर सुरुवातीला महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती तारीख आहे सत्तावीस मे दोन हजार चोवीस. आणि अजून तरी ही वेबसाईट जी आहे ती अत्यंत चांगल्या प्रकारे सुरू आहे, कोणत्याही प्रकारचं त्याच्यावरती लोड नाही. त्यामुळं जे विद्यार्थी, जे उमेदवार इयत्ता दहावी पास झालेले आहेत त्यांच्यासाठी हे सुवर्ण संधी आहे अग्निवीर एम आर अग्निवीर या नेव्हीमध्ये भरती होण्यासाठी. आता काहींचं म्हणणं आहे की हे चारच वर्ष आहे, चार वर्षानंतर आम्हाला या ठिक यातून आपल्याला बाहेर काढतात, त्यामुळे आम्हाला काही भरती व्हायचं नाही. असा विचार न करता तुम्हाला ही जी भरती आहे त्या भरतीला देखील सामोरं जायचं आहे. कारण तुम्हाला मुख्य तुमचं जे उद्देश आहे तो उद्देश आहे भारताची सेवा करणं सैन्य दलामध्ये जाऊन, ना की तुम्हाला वर्षभर किंवा तुम्ही रिटायरमेंट नंतर तुम्हाला पेन्शन मिळवणं. तर तुम्हाला या भरतीमधून सेवा करण्याची एक संधी मिळते. परंतु या चार वर्षानंतर पंचवीस टक्के जे अग्निवीर बॅचमधील आहेत ते आवश्यकतेनुसार ऑनरोल करण्यात येतात की ज्यांच्या कॅपॅसिटी, त्यांच्या कॅपेबिलिटीजनुसार. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्तावीस मे दोन हजार चोवीस पर्यंत हे अर्ज करण्यासाठी दिनांक आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता जी आहे ती दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे म्हणजे कोणी यात अर्ज केला तरी चालतो असं नाही. तुम्ही महिला असावा किंवा पुरुष असा तुम्हाला अर्ज करता येईल, परंतु तुमचा जो जन्म आहे तो जन्म एक नोव्हेंबर दोन हजार तीन ते तीस एप्रिल दोन हजार सात यामध्ये तुमचा जन्म असला पाहिजे. त्याचप्रमाणे जन्म असेल तर तुमची जी उंची आहे ती एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असेल तर तुम्ही अर्ज करण्यासाठी पात्र आहात. त्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा जे महत्त्वाचं म्हणजे काय असणार आहे, सिलेक्शनची प्रक्रिया जी आहे की ज्याच्यामध्ये कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम असेल, कॉम्प्युटरवरती ऑनलाईन एक्झाम असेल आणि त्याच्यानंतर तुमची फिजिकल असेल आणि त्याच्यानंतर मेडिकल असेल आणि त्यानंतर तुमचं मेरिट लिस्ट तयार होऊन तुमचं जे सिलेक्शन आहे ते सिलेक्शन होईल आणि त्या सिलेक्शन नंतर तुम्ही ट्रेनिंगला जाल नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये कुठे, तर I N S चिल्काला. Okay, ही सर्व माहिती आहे. तसेच जे परीक्षा आहेत त्याच्या आधी सुविधा व वेतन पहा. तर वर्षातून तुम्हाला तीस दिवस सुट्टी या नियमानुसार आहे की ज्याच्यामध्ये ज्या हेल्थ इश्यू आहेत, मेडिकल ज्या सुट्ट्या आहेत त्या याच्यामध्ये नाहीत, त्या वेगळ्या मिळतील. पहिल्या वर्षी तीस हजार हे वेतन असणार आहे प्रति महिना आणि एकवीस हजार इन हँड मिळेल, म्हणजेच वरचे नऊ हजार जे आहे ते तुमचे पी एफ फंडमध्ये जमा होतील. दुसऱ्या वर्षी तेहतीस तुम्हाला इन हँड तेवीस हजार शंभर, तिसऱ्या वर्षी छत्तीस हजार पाचशे इन हँड जे मिळतील पंचवीस हजार पाचशे, चौथ्या वर्षी चाळीस हजार इन हँड मिळतील अठ्ठावीस हजार आणि बाकीची जी अमाऊंट आहे ती तुमच्या पी एफ अकाउंटमध्ये जाईल आणि ते तुम्हाला हे चार वर्ष संपल्यानंतर पाच लाख दोन हजार इतकी रक्कम तुम्हाला ही नंतर मिळणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काय आहे, परीक्षा कशा प्रकारे असेल पहा. या टप्प्यांमधील महत्त्वाचा पहिला टप्पा म्हणजे परीक्षा आहे. आता परीक्षेमध्ये ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा असणार आहे की ज्याच्यामध्ये पन्नास प्रश्न असतील, विज्ञान आणि गणित असा एक भाग असेल आणि सामान्य ज्ञान असा एक भाग असेल, म्हणजे दोन भाग असतील पंचवीस पंचवीस मार्कसाठी पन्नास प्रश्नांसाठी आणि तुम्हाला वेळ असणार आहे तीस मिनिटांचा. पन्नास प्रश्नासाठी पन्नास गुण आहेत. एक प्रश्न जर चुकला तर मायनस पॉईंट पंचवीस गुण हे वजा होणार आहे. तसेच कॉम्प्युटर बेस्ड परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला जी पुढची स्टेप जी आहे ती आहे शारीरिक पात्रता. आता पहिल्यांदा तुमची जी उंची आहे ती मोजली जाईल. एकशे सत्तावन्न सेंटीमीटरचे हे जे उमेदवार आहेत ते उमेदवार आवश्यक आहेत, पुरुष किंवा महिला. त्याच्यानंतर पुरुषांसाठी सोळाशे मीटर रनिंग असणार आहे साडेसहा मिनिटांमध्ये. तसेच स्क्वॉट बैठक आहेत वीस मारावे लागतील, पुशअप्स आणि सिटअप्स या पंधरा पंधरा आहेत. तसेच महिलांसाठी सोळाशे मीटर आठ मिनिटांमध्ये आहे. स्क्वॉट्स बैठक आहेत ते पंधरा आणि पुशअप्स दहा आहेत आणि सिटअप्स दहा आहेत. अशा प्रकारची ही जी शारीरिक पात्रता, शारीरिक परीक्षा असणार आहे आणि त्याच्यानंतर मेडिकल आणि त्यानंतर तुम्ही मेरिट लिस्टमधून I N S Chilka या ठिकाणी नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये ट्रेनिंगसाठी जाल. आता पहिल्यांदा अजून काही उमेदवारांना प्रश्न असते की आमच्या हातांवरती अंगावरती गोंधन आहे, टॅटो आहे, तर तुम्हाला एक महत्त्वाची सूचना म्हणजे काय, हाताच्या खालील बाजूस इथंपर्यंत एवढ्या भागामध्ये टॅटो असेल तर तुम्हाला हे चालू शकणार आहे. वरच्या बाजूस कोठेही टॅटो असता कामा नये किंवा इतर शरीरावरती कोठेही टॅटो असता कामा नये.
तर मित्रांनो, या परीक्षेसाठी जी केंद्र आहेत ती केंद्र महाराष्ट्रामधील पुणे, मुंबई, औरंगाबाद, नागपूर ही आहेत. आणि याच्यासाठी आवश्यक जी कागदपत्र आहेत ती कागदपत्र आहेत की तुमच्याकडे तुमचा फोटो असला पाहिजे पासपोर्ट साईज आणि आणि कंसामध्ये लिहिलेला आहे हातामध्ये पाटी असलेला आणि पाटीवरती तुमचं नाव व ज्या दिवशी तो फोटो काढत आहात त्या दिवशीची तारीख ही आवश्यक आहे. आता या ठिकाणी अशा प्रकारे जी पाटी आहे त्याच्यावरती नाव आणि तारीख लिहिणं आवश्यक असतं आणि फोटो अशा प्रकारे तुम्हाला धरावा लागतो आणि त्या फोटोचं I D size photos तुम्हाला हे काढावे लागतात. त्याच्यानंतर सही, डोमासाईल सर्टिफिकेट, दहावीचे प्रमाणपत्र आणि आधार कार्ड एवढ्या सर्व गोष्टींची आवश्यकता तुम्हाला आहे भारतीय नौदलातील अग्निवीर एम आर या पदासाठी अर्ज करण्यासाठी. तसेच अर्ज करण्यासाठी जी फी आहे ती पाचशे पन्नास प्लस जी एस टी अशी एकूण सहाशे एकोणपन्नास रुपये इतकी फी तुम्हाला द्यावी लागते. तर मित्रांनो, भारतीय नौदलामध्ये अग्निवीर पदासाठी जे एम आरसाठी आहे त्या पदांसाठी अत्यंत चांगली सुवर्ण संधी आहे दहावी उत्तीर्ण असलेल्यांसाठी. परंतु वयोमर्यादा देखील त्यामध्ये तुम्हाला ग्राह्य धरावे लागेल आणि तुम्ही ह्या सर्व बेसिसचा अभ्यास करून ह्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्हाला नक्की ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करायला विसरू नका. तसेच इतर दहावी झालेल्या आणि या दोन हजार तीन ते दोन हजार सात मध्ये जन्मलेल्या उमेदवारांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.